श्री क्षेत्र भीमाशंकर येथे येणाऱ्या भाविकांना सुरक्षा देण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. चोरीच्या घटना होऊ नये यासाठी कॅमेऱ्यांची व्यवस्था केली असून वाढती गर्दी यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दल सक्षम असल्याची ग्वाही पुणे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप सिंह गिल्ल यांनी दिली. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे श्रावण महिन्याच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी श्री क्षेत्र भीमाशंकर येथे भेट देत पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेत अभिषेक करत यात्रेचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्या समवेत नवीन नायडू, खेड उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार, श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे, उपाध्यक्ष रत्नाकर कोडिलकर, विश्वस्त दत्तात्रय कौदरे, सचिव अशोक काशीद, प्रमोद शिर्के, प्रशासकीय व्यवस्थापक चंद्रकांत कौदरे, व्यवस्थापक गोरक्ष कौदरे, पुजारी, संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्याशी विविध विषयावर चर्चा करत यात्रेचा आढावा घेतला.
तसेच दर्शनाबरोबर या ठिकाणी सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. खेड पोलीस स्टेशन आणि घोडेगाव पोलीस स्टेशनची टीम येथे बंदोबस्त कामी आहे. बाहेरून सुद्धा बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि या एरियाचे जे DYSP आहे अमोल मांडवे साहेब, ते सुद्धा इथे उपस्थित आहे आणि सुरक्षा ऑडिट करण्यात आला आणि गर्दी नियंत्रणाचं अजून कसा चांगल्या प्रकारे काम करण्यात येईल आणि भाविकाची सोय आणि सुरक्षाची दृष्टीने चर्चा करण्यात आली. Thank you. महिना चालू आहे. आज योगायोगाने श्रावणी सोमवारचा दिवस आहे आणि ईश्वरची कृपाने आज आम्हाला इथे भीमाशंकर श्री क्षेत्र या ठिकाणी दर्शन करण्याची संधी मिळाली, त्याचबरोबर अभिषेक करण्याची संधी मिळाली. त्यासाठी त्याचबरोबर कावेडिया जे आज इथे पोहोचले आहे आणि त्याचे दर्शन करण्याची संधी मिळाली, आरती पूजा करण्याची संधी मिळाली. त्यासाठी मी नवीनजीचा खूप खूप आभारी आहे, त्याची पूर्ण टीमचा आभारी आहे. इथले आमचे ट्रस्ट प्रतिनिधी साहेबाचा खूप आभारी आहे की त्यांनी एवढे छान दर्शन करण्याची संधी उपलब्ध करून आम्हाला दिली आणि परत आम्हाला अशी संधी भेटेल अशी मी अपेक्षा करतो. आणि ऐश्वर्याचा, बाबा भोलेचा जे आशीर्वाद आहे ते आपले सर्वांचे जीवनात सहाय्यक होईल, त्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you. Jai Hind. धन्यवाद.
Thank you.